महायुतीला सर्वात मोठा झटका बसण्याची शक्यता कोण कोणाचे आमदार जास्त पाडतो यावरच सध्या महायुतीमध्ये भांडण लागल्याची चर्चा आहे. यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ऑडिओ क्लिपचा हा व्हिडिओ सध्या सगळीकडे व्हायरल होतोय. त्यांनी शिंदे गटाच्या आमदारांना पाडण्याचं आवाहन कसं केलंय, कोणाकोणाला पाडा असे म्हणतायत, बघूया ऑडिओ क्लिप.
घरचा माणूस आहे, फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या केसरकरनी त्रास दिलाय साहेब, खरंच सांगतो.
येस, मला मला कल्पना आहे, मला कल्पना आहे, पण आता काय आहे की क- चव्हाण साहेबांच्या आणि माझ्या भल्याकरताच हा निर्णय करायचा आहे आपल्याला.
कारण हो हो सर, मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे पर्सनल.
बस. हा, नाही नाही, भर भरू नको, भरू नको, भरू नका, भरू नका.
हो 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 सर.
काय होतं बघा, ऐका ना, काय होतं, भरून परत परत घेतला ना तर त्यातली ती मजा राहत नाही. मग ते काय होतं की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना, शंभर टक्के करा, अर्धवट नका करू.
बरोबर. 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 बरोबर.
त्यामुळे माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय, मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय.
हो. बरं.
माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील, मला योग्य ठिकाणी नेतील, मी पक्षाचा प्रामाणिक हे आहे.
बरं. बरं.
म्हणजे काय होतं, डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला, पूर्ण केले पाहिजे, अर्धवट नाही करायचे.
बरोबर.
तर जरा थोडं तसं तसं करा. ऐका माझं, मी माझ्यावर सोडा ना, मी तुमचं सगळं बघितलंय.
सर मला तुमचं काम स sir <laughs> Sir मी तुमच्याबद्दल खूप आदर करतो सर.
You are a very promising person, you are a very promising person. त्यामुळे तू बस.
आपले कराडचे भोसले साहेब पण माझे मित्र आहेत, तुमच्याबद्दल आम्ही खूप.
हो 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 येस,
फक्त आता काय आलं सर, दीप मी जर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी, ही ॲक्च्युअल फॅक्ट आहे सर.
हो हो. नाही नाही, आली, ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका, ते आपण आपलं पाहू.
बरं.
पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे की सगळीकडे रवी अडचणीत येतो.
बरं. हो सर.
मग आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय, उद्या रवीला चांगली आपली मिनिस्ट्री फिनिस्ट्री सगळी अडचणीत येते रवीची.
हो. हो. बरोबर.
आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये रवीने सगळे पॅरलल उमेदवार उभे केले आहे.
बरं.
त्यातनं काय होतं मग रवीचा बद्दल तिकडे वर इतके गैरसमज तयार होतात की सगळं म्हणजे मी त्याला प्रमोट करतो, मग हे लोक म्हणतात तुम्ही असं चुकीचं प्रमोट करता, तर त्याचा त्याचा थेट इफेक्ट रवीवर होतो.
बरोबर सर. साहेब साहेब हो हो सर, हो सर. आणि सर चव्हाण साहेब बिचारे देव माणूस आहेत, त्यांना राणे फॅमिलीने एवढा त्रास दिला ना, मी मी साक्षीदार आहे साहेब, साक्षीदार या सगळ्या गोष्टी.
हो हो हो, मला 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 कल्पना आहे.
आणि
बा ही ही निवडणूक काढा नीट, त्यानंतर बघा मी कसं सगळं हातात घेतो आणि हातात देतो, तुम्ही बघा, म्हणजे पूर्ण प्लॅन तयार आहे त्यात.
हो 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 सर, हो सर मी भेटतो सर, सर येऊन भेट भेट भेटतो सर मी.
आता या सगळ्यांना आपल्याला आउट करायचं. हो, या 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 या.
हां, मी तुमच्या घरचा माणूस आहे सर, नक्कीच. हां, thank you sir.
Yes yes okay okay.
Okay sir, okay okay.
मित्रांनो, सदरील ऑडिओ क्लिप आणि त्यातील आवाज जरी आपण याची पुष्टी करत नसलो तरी सुद्धा मित्रांनो, याद्वारे सध्या महाराष्ट्रात महायुतीमध्ये खूप मोठं अंतर्गत युद्ध चालू आहे हे दिसतंय. महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या किती जागा फडणवीस पाडतील हे बघावं लागेल. आपल्याला काय वाटतं, आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.